Pimpri Chinchwad शहर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची नुकतीच मोशी येथे बैठक पार पडली. या बैठकीला खासदार डॉक्टर Amol kolhe यांना विशेष निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांशी खासदार डॉक्टर Amol kolhe यांनी संवाद साधला आहे. त्यावेळी ते बोलत होते. देशामध्ये सर्वाधिक जागा काँग्रेस लढत आहे. देशातलं वारं बदललं आहे. भाजप सरकारने महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांची दैना करून ठेवल्यामुळे देशातील जनता भाजपाच्या सरकारवर नाराज आहे. केंद्रात इंडिया आघाडीचे वारे वाहू लागले आहे. केंद्रातील मोदी सरकार जाऊन नवीन सरकार येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, असं म्हणत डॉक्टर Amol kolhe यांनी केंद्रातील सरकार बदलणार असल्याचे सूतोवाच केले आहे.
वेगळी बैठक ही आपण आधी आयोजित केली आणि नंतर आपण मेळाव्याला येणार आहोत. म्हणून मी आल्या आल्या त्यांना तेच सांगितलं की या आधी कैलास भाऊच्या ऑफिसमध्ये आपण सगळेजण भेटलो होतो, तेव्हाही तुम्हाला सगळ्यांना हा शब्द दिला होता. आणि आता फक्त एवढंच मी त्यांना म्हणालो की आत्ता ज्या प्रमाणात देश पातळीवर आपण जागा लढतो यामध्ये सर्वाधिक जागा काँग्रेस लढतोय आणि ज्या पद्धतीने आज राहुलजी गांधी यांनी देशातलं वातावरण बदललं, कालही तुमच्याकडे कदाचित प्रियंकाजींची ती क्लिप आली असेल की प्रियंकाजींचा कॉन्फिडन्स काय आहे. म्हणजे आज या बहीण भावांकडे संपूर्ण देश एक संघर्षाचं प्रतीक म्हणून बघतोय आणि राहुलजींनी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि नंतर मणिपूरपासून ते मुंबईपर्यंत आधी भारत जोडो यात्रा आणि त्यानंतर भारत न्याय यात्रा करून जे एक वातावरण बदललेलं आहे, आज संपूर्ण देशात हे वातावरण बदललेलं असताना मी कैलासजींना गमतीनं तेच म्हणालो की शादी में दूल्हा तो काँग्रेस का है, बाकी हम लोग तो बाराती है. तो मेळावा आम्ही आयोजित करायला याच्यापेक्षा काँग्रेसने खरं तर देशभर सगळ्यांचे मेळावे आयोजित करायला पाहिजे आणि काँग्रेसने सांगितलं पाहिजे की आम्ही तुम्हाला सांगतोय कसं लढायचं. गमतीचा भाग सोडून द्या, पण एका नेत्याने मला सांगितलं होतं पाच वर्षापूर्वी, त्यांनी मला सांगितलं होतं की डॉक्टर साहेब कसं असतं, दिल्लीत आम्ही बसलो होतो गप्पा मारायला आणि त्यांना मी असं खूप पोटतिडकीने सांगत होतो देशातलं वातावरण हे असं आहे तसं आहे तसं आहे आणि काँग्रेसमध्ये आता म्हटलं this is a time Congress should stand up, Congress should rise. तर त्यांनी शांतपणे सांगितलं, डॉक्टर कसं आहे ना, काँग्रेस अजगरासारखी आहे, ती प्रचंड आवाढव्य आहे, ती इतकी आवाढव्य आहे पण ती सुस्त आहे असं वाटत राहतं. पण अजगराकडे जर बघितलं ना तर अनेकांना असं वाटतं अजगर सुस्त आहे, काहीच करत नाहीये. पण तोच अजगर जेव्हा भुकेलेला असतो आणि त्याला समोर भक्ष्य दिसतं तेव्हा त्या अजगरा इतकी ताकद इतर कुठल्याही प्राण्यामध्ये नसते. ते काँग्रेसचे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि साडेचार पाच वर्षांपूर्वी जे मला सांगितलं होतं ते आत्ता मला कळतंय.
म्हणजे आजही मी आता कैलास भाऊंना सांगितलं, आजही भोसरीमध्ये असेल, आपण भोसरी विधानसभेचा विचार करू, अगदी प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत. म्हणजे शिंदे साहेब, तुमच्यावर तर फार मोठी जबाबदारी आहे. तुम्ही रमाई आवासचा विषय सांगतात, कोटा स्कीम मध्ये कुणाच्या आशीर्वादानं बिल्डर घुसलाय याच्यावर तुम्ही आंदोलन पहिलं उभं केलं पाहिजे. पुनर्विकासाच्या नावाखाली जो बिल्डर शिरतोय हा कोणाच्या आशीर्वादाने बिल्डर घुसतोय हा जर तुम्ही बघितलं तर या पद्धतीने या सगळ्या स्लम एरियाजमध्ये म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत हा संदेश काँग्रेसचा कार्यकर्ता सगळ्यात इफेक्टिव्हली पोहोचवू शकतो. प्रत्येकाची आपापली गोष्ट आहे. म्हणजे शिवसैनिक ज्या पद्धतीने पेटून काम करतो, काँग्रेसचा कार्यकर्ता एका वेगळ्या पद्धतीने काम करतो, पण प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा संदेश पोहोचवणं. या माजी महापौर साहेब आलेले आहेत, तर हा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचतो की ही निवडणूक अमोल कोल्हेची एकट्याची नाही, ही निवडणूक कुठल्याही दोन पक्षांची नाही, ही निवडणूक सर्वसामान्य भारतीय जनतेची आहे, ज्याला हा देश स्वतःचा देश वाटतो, जो या मातीला आपली माता मानतो, त्या प्रत्येकाची ही निवडणूक आहे. आणि म्हणून हा संदेश तुमचा प्रत्येकाचा हा संदेश शेवटच्या माणसापर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. आणि हे काँग्रेसचा कार्यकर्ता फार प्रभावीपणे करू शकतो असा माझा विश्वास आहे. आणि त्यामुळं जे स्लोगन खरं तर काँग्रेसने जो जाहीरनामा काढलाय त्यामध्ये तेच आहे, हात बदलेगा हालात. तो जो हात बदलेगा हालात जे आहे या गोष्टी तुमच्याकडून प्रत्येका, तो जो हात बदलेगा हालात जे आहे या गोष्टी तुमच्याकडून प्रत्येकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. म्हणजे तीस लाख सरकारी नोकऱ्या भरणं हे जे काँग्रेसचं अभिवचन, हे जे इंडिया आघाडीचं अभिवचन, तीस लाख सरकारी नोकऱ्या भरणं हे युपीएससी एमपीएससी करणाऱ्या पोरांसाठी फार मोठी गोष्ट आहे. सगळ्या माता भगिनींना वर्षाला एक लाख रुपये मिळणं ही सोपी गोष्ट नाही. म्हणजे कुठेतरी मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये फक्त मोफत रेशन दिलं जातं, एकीकडे सांगितलं जातं देश पाचवी अर्थव्यवस्था आहे आणि दुसरीकडे मात्र ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन दिल्याची जाहिरात केली जाते. याचाच अर्थ मोदी सरकार हे सातत्यानं सांगतंय की आम्ही एकीकडे सांगतो पाचवी अर्थव्यवस्था, दुसरीकडे सांगतो ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन. म्हणजे राहुलजी जे प्रत्येक वेळी सांगतात की देशाची जी नव्वद टक्के संपत्ती आहे ती दहा टक्के लोकांच्या हातात एकवटली आहे आणि बाकी लोकांना या पद्धतीने हा ही जी तफावत मोदी सरकारच्या काळात तयार झाली ती आपल्याला सांगावी लागेल.
आणि हे जर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तुमच्या बी एल एसने तुमच्या परीने, तुम्ही सांगा आम्ही या क्षे सेक्टरमध्ये जास्त काम करतो, आम्ही या सेक्टरमध्ये काम करतो, त्या पद्धतीनं मला असं वाटतं काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं लार्जर गोल ध्यानात ठेवा. आणि हा लार्जर गोल जर तुम्ही प्रत्येकाने ध्यानात ठेवला, आमच्या कैलास भाऊंची नक्कीच कामगार मेळाव्याच्या वेळी सुद्धा फार महत्वाची भूमिका असणार आहे, पण शहराच्या बाबतीत, भोसरी विधानसभेच्या बाबतीत मला तुमच्या प्रत्येकाच्या मदतीची, प्रत्येकाच्या ताकदीची गरज आहे. आणि जर ही ताकद आपण एकत्रितपणे लावली, एक काळ्या दगडावरची रेघ आहे की केंद्रातलं सरकार बदलते, शंभर टक्के बदलते. तुम्ही देशाचा विचार केला तर तुम्हाला प्रत्येकाला खात्री पटेल केंद्रातलं सरकार शंभर टक्के बदलते. मी संध्याकाळी सविस्तर बोलेन त्यावर. आता हे बदलत असताना Amol kolhe इथे येऊन म्हणाला केंद्रातलं सरकार बदलतंय, कैलास भाऊ बदलला, आणि तुम्हाला जर चार जूनला विचारलं की भाऊ असं झालं होतं, तर धनंजय भाऊ हे म्हण, त्याच्यातले अनेकांनी दोन पर्याय तुमच्या समोर. तर ह्याच्यातले धनंजय भाऊ याच्यातल्या अनेक कार्यकर्त्यांनी असं सांगायचं, हा ते दोघं त्या दिवशी बोलले होते, आम्ही समोर बसलो होतो, आम्ही टाळ्या वाजवल्या. हा एक पर्याय. आणि दुसरा पर्याय हा आहे की जेव्हा चार जूनला सांगितलं जाईल केंद्रातलं सरकार बदलतंय, तर तुमच्यातला प्रत्येक जण सांगेल आम्ही नुसत्या टाळ्या वाजवत नव्हतो, आम्ही ग्राउंडवर आघाडीवर लढत होतो, त्यामुळं सरकार बदललंय. त्यामुळं फक्त साक्षीदार होऊन टाळ्या वाजवण्यापेक्षा त्याचे शिलेदार व्हा, एवढीच तुम्हाला प्रत्येकाला विनंती आहे. आणि या परिवर्तनाचे शिलेदार होत असताना हा जो परिवर्तनाचा जो सोहळा आहे, हा आपल्या पराक्रमाचा, हा आपल्या शौर्याचा, प्रत्येकाचा सोहळा असेल. पुन्हा एकदा आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Moshi.